श्री swami samarth. आपल्या घरामध्ये जे कोणी व्यक्ती येतात, आपल्या ओळखीचे असू द्या, पाहुणे असू द्या, मित्रमैत्रिणी असू द्या, तर कोणती व्यक्ती कोणत्या विचारांनी आपल्या घरामध्ये येते हे आपण कधीही सांगू शकत नाही. ते येणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये खरंच आपल्याबद्दल प्रेम आहे का की काही वाईट भावना आहे हे आपण कधीही सांगू शकत नाही. तर त्यामुळे अशा येणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार असतील तर त्याचा आपल्यावर परिणाम होऊ नये म्हणून अक्षय तृतीया या दिवशी तुम्हाला लवंगांचा हा उपाय करायचा आहे. नकारात्मक विचार जे आहे ते त्या उंबरठ्याच्या बाहेरच राहतील, आपल्यावर त्याचा काहीही परिणाम होणार नाही. अक्षय तृतीया बघा, येत्या शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा एक शुभ मुहूर्त आहे. तर त्यामुळे तुम्हाला या दिवशी लवंगांचा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये जमेल तेव्हा करा, सकाळी जमलं तर सकाळीच करा, नाही जमत काही कारणामुळे दुपारी करा, संध्याकाळी करा, चालेल, पण करा. अतिशय प्रभावी आणि तुम्हाला जो त्रास होतोय तर त्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतो, कळालं? आणि बघा, माता लक्ष्मी जे आहे, अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. तर त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी स्वच्छ लवकर उठून स्वच्छ आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला घराचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे, मुख्य दरवाजा पुसायचा आहे, उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, दरवाजाच्या समोर तुम्हाला रांगोळी काढायची आहे, मुख्य दरवाजावर हळदी आणि कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. बघा, या छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण या केल्यामुळे अलक्ष्मी जी आहे ती त्या उंबरठ्याच्या बाहेर राहते, वाईट गोष्टी घरामध्ये शिरत नाही आणि त्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये जो काही त्रास होतो तो होत नाही. तर त्यामुळे बघा, तुम्हाला अशा या ज्या गोष्टी आहे या प्रत्येक सणाला करायच्या असतात. मी प्रत्येक सणाला तुम्हाला आठवण करून देत असते. आणि घर हे स्वच्छ असलंच पाहिजे. आपण बाकी इतर सगळं व्यवस्थित करतोय पण आपलं घरच जर स्वच्छ नाही तर मग असं करू नका, असं व्हायला नको. कारण जिथे घाणेरडापणा असतो तर तिथे माता लक्ष्मी कधीही जात नाही, तिथे अलक्ष्मी वास करते. आणि राहिली गोष्ट दुसरी, तर आपला उपाय काय करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तो तुम्ही देवासमोर बसून करू शकता, स्त्री पुरुष घरातले कोणीही करू शकतात. आणि मला मान्य आहे की सणाच्या दिवशी महिलांच्या मागे खूप सगळं स्वयंपाकापासून स्वच्छता वगैरे सगळ्या गोष्टी असतात, पण हे उपाय करायला थोडा वेळ द्या, कारण याचा फायदा खूप असतो. तुम्हाला 16 अख्खे लवंग घ्यायचे आहे, ठीक आहे. आता बघा, लवंगाला वरती गोलाकार फुगीर भाग असतो, तर कधी कधी तो एखाद्या लवंगाचा पडलेला असतो, तर असे तुटलेले अपूर्ण लवंग घेऊ नका, पूर्ण लवंग घ्यायचे आहे, ज्याचा वरती जो गोलाकार फूल आहे ते पण असेल, ठीक आहे. असे 16 तुम्हाला लवंग घ्यायचे आहे, उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. देवारासमोर बसा, खाली काहीतरी आसन टाका, उजव्या आणि दिवा अगरबत्ती पहिले लावून घ्यायची. कुठला पण उपाय तोटका काही करताना पहिले आपल्याला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अग्निदेवाच्या साक्षीने आपण सगळ्या पूजा वगैरे जे आहे ते करत असतो. उजव्या हातामध्ये तुम्हाला हे 16 लवंग घ्यायचे आहे आणि 16 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टक तुम्हाला गुगलवर पण मिळेल, यूट्यूबवर मिळेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देते, ठीक आहे. आणि 16 वेळेस बघा, छोटा आहे ते, 16 वेळेस म्हणायला अगदी तुम्हाला 15 ते 20 मिनिटं लागू शकतात.
16 वेळेसच म्हणा, काही वेळ लागणार नाही. आणि बघा, तुम्ही यूट्यूबवर लावून शांत तिकडे लक्ष देऊन 16 वेळेस ऐकलं तरीसुद्धा चालेल, पण लक्ष पूर्ण तिकडेच पाहिजे. तर असं हे 16 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर या ज्या 16 लवंगा आहे त्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. देवी आईला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला, तुमच्या कुलदेवीला, आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या घराचं वाईट दृष्टीपासून रक्षण कर, वाईट गोष्टी या माझ्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच राहू दे, त्याचा माझ्या घरातल्यांवर परिणाम होऊ नको देऊ, असं तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि या 7 लवंग तुम्हाला एका लाल कापडामध्ये बांधायचे आहे. स्वच्छ एक लाल कापड घ्यायचं आहे आणि छोटीशी त्याच्यामध्ये बांधून तुम्हाला पोटली बनवायची आहे. बघा, नवरात्रीच्या वेळेस पण मी तुम्हाला हा उपाय सांगितला होता. नवरात्रीच्या वेळेसची जर तुमच्याकडे पोटली असेल तर त्याच लवंग तुम्हाला परत हातात घेऊन त्याच्यावरच सेवा करायची आहे, नवीन घ्यायची गरज नाही. जेवढ्या जास्त वेळेस तुम्ही याच्यावर सेवा करत जाल तेवढं ते जास्त सिद्ध होत जातात, त्या तेवढ्या स्ट्रॉंग बनतात. आणि त्याच्यामुळे तुम्हाला नवरात्रीच्या वेळेस तुम्ही केला असेल हा उपाय तर तीच पोटली घ्या, नवीन करायची गरज नाही. आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला, कळालं, आपण बाहेर जाण्यासाठी जेव्हा दरवाजाची कडी उघडतो, जिथे उभं राहतो, ठीक आहे, तर आपल्याला मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला वरती तुम्हाला ती मध्यभागी बांधायची आहे. उजवी साईडने डावी साईडने मुख्य दरवाजाच्या वरती मध्यभागी तुम्हाला ती बांधायची आहे. काही ठेवायला तिथे जागा असेल, आता माझ्या घराचे मुख्य दरवाजाला आतल्या साईडने पिरॅमिडची पट्टी आहे तर मी त्याच्यावर ठेवलेली आहे. तुमच्या इथे अशी काही ठेवायला जागा असेल मुख्य दरवाजाच्या वरती, तिथे तुम्ही ठेवली तरी चालेल, किंवा एक छोटीशी चूक टोकून त्याला तुम्ही ती बांधली तरी चालेल. मध्यभागीच बांधा, कारण काय ते मी तुम्हाला सांगते. जी कोणी येणारी जाणारी व्यक्ती आहे ती घराच्या मुख्य दरवाजाच्या मधून येत असते, ठीक आहे, तर त्याच्यामुळे त्या पोटलीच्या खालून जेव्हा ती व्यक्ती जाते तर तिच्यातले नकारात्मक विचार जे आहे ते शोषले जातात. वाईट गोष्टी ज्या त्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये असतील तर त्या आपल्या घरामध्ये शिरत नाही, ते त्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच राहतात आणि मग त्याचा आपल्यावर परिणाम होत नाही. तर हे त्याचं महत्त्व आहे. म्हणून मी सांगते की तुम्ही मध्यभागीच बांधा, मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला, ठीक आहे, बाहेर नाही बांधायचं, तुम्हाला आतल्या साईडला मध्यभागी वरती बांधायचं आहे. खरंच बघा, आपण साध्या भोळ्या मनाने कोणावर पण विश्वास ठेवतो, एखाद्याशी आपण मनापासून सगळं सांगत असतो, पण समोरची व्यक्ती खरंच आपण ज्या या विचारांनी त्यांना सांगतोय तर ते त्याचा विचार करताय का, की त्यांना आपल्या वाईटामध्ये त्यांना आनंद मिळतोय, आपल्या आनंदामध्ये त्यांना दुःख होतोय, हे आपण कधीही सांगू शकत नाही. कुठली विचार आपले सख्खे असू द्या की कोणी परके असू द्या, एखाद्या वेळेस असं होतं की आपले सख्खे आपल्याला कामात येत नाही, पण परके लोक अगदी चुटकीसरशी आपण त्यांच्याकडे काही मदत मागितली तर एका क्षणात ते हजर असतात. पण कधी-कधी आपले सख्खे तेवढे मदत करत नाही किंवा कधी-कधी सख्खे मदत करतात, म्हणजे कसं पण असू शकतं. पण कुठली व्यक्तीच्या मनात काय काय विचार असू शकतात ना, वाईट चांगले, हे आपण कधीही सांगू शकत नाही. तर त्यामुळे आपल्याला आपल्या बाजूने आपलं संरक्षण कवच तयार करायचं आहे. तर त्यामुळे अशा शुभ दिवशी तुम्ही हे उपाय कराच. मग आपल्याला नंतर म्हणायची वेळ येत नाही की मी एवढं सगळं करते, एवढं सगळं छान करते, पण तरी पण माझ्या बाबतीत असं का घडतं? तर आजकाल दृष्ट लागणे, नजर लागणे या गोष्टी ज्या आहे, जळवृत्ती या गोष्टींचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. कोणाला कोणाचं चांगलं बघवत नाही. तर त्यामुळे तुम्ही पण कधी कोणाबद्दल असा वाईट विचार करू नका, कारण आपण जेव्हा समोरच्याबद्दल वाईट विचार करतो तर ते काहीतरी वाईट गोष्टी आपल्यासोबत घडतात. म्हणून समोरच्याचं चांगलं होतं तर त्याच्यात तुम्ही चांगलं अरे वा छान झालं असे दोन शब्द बोला, मनामध्ये काही वाईट विचार आणू नका, तर तेव्हाच तुमच्या बाबतीत पण चांगल्या गोष्टी घडतील. तर हा उपाय नक्की तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी कराल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.